जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी मधुरा जाधव आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे 10 मिनिटात 10 प्रश्न. टॉपिक आहे घड्याळ. आजचा आहे भाग 2. ठीक आहे, टाईप वाईज क्वेश्चन आहे. आपण क्वेश्चनला सुरुवात करूयात, पण त्याआधी सेशनला लाईक करून घ्या आणि कमेंटमध्ये सांगा की कसे वाटतायत हे व्हिडिओ ते. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न बघा, घड्याळात 8:43 वेळ झाली आहे, तर घड्याळ जर पाण्यात पाहिले असता किती वाजल्यासारखे दिसेल? पाण्यातलं काय आहे, जेव्हा दिलेली मिनिट ही 30 पेक्षा जास्त असतील, 30 मिनिटापेक्षा जास्त, तेव्हा तुम्हाला काय करावं लागतं, 1790 मधून दिलेली वेळ वजा करायला लागते. 1790 मधून दिलेली वेळ वजा, बरोबर आहे. दिलेली वेळ जेव्हा मिनिटं 30 पेक्षा जास्त असतात, 30 मिनिटापेक्षा जास्त, तेव्हा दिलेली वेळ हे 1790 मधनं वजा करणं. चला पुढल्या प्रश्नावर जाऊयात. पुढे प्रश्न दिलाय, घड्याळात ठीक 6:20 वाजले असता घड्याळ पाण्यात पाहिल्यास किती वाजल्यासारखं दिसेल? आता मिनिटं 30 पेक्षा कमी आहे म्हणजे 18:30 मधून दिलेली वेळ वजा करायची, 10 आणि 12. एकूण घड्याळात किती वाजले आहेत? 12 वाजून 10 मिनिटं वाजल्यासारखं आपल्याला कुठे दिसेल? पाण्यामध्ये दिसेल. लक्षात ठेवा. पुढला प्रश्न बघूयात. घड्याळात 6 वाजून 3 मिनिटं झाली असताना मिनिट काटा व तास काटा यांची अदलाबदल केली असता घड्याळ किती वाजल्यासारखं चित्र दर्शवेल? आता घड्याळात वाजले आहे 6 वाजून 3 मिनिटं. छोटा काटा मोठा काटा. जेव्हा ही काट्यांची अदलाबदल झाली, इथे छोटा काटा झाला, इथे मोठा काटा झाला, तेव्हा घड्याळात किती वाजल्यासारखे दिसतायत आपल्याला? 12:30 वाजल्यासारखे दिसतायत. म्हणजे आता काय झालंय, चित्र बदलून 12:30 वाजलेले आहेत. पुढचा प्रश्न बघा काय आहे पुढचा प्रश्न. एक घड्याळ प्रत्येक तासाला 10 सेकंद पुढे जातं. जर सोमवारी सकाळी 9 वाजता घड्याळ बरोबर लावलं, ते घड्याळ त्यानंतर लगेच येणाऱ्या शनिवारी सकाळी 9 वाजता कोणती वेळ दाखवेल? आता बघा, एक तास बरोबर ते घड्याळ 10 सेकंद पुढे चालले, बरोबर आहे. मग 24 तास, 24 तास म्हणजे तुमचा एक दिवस, 24 गुणिले 10 240 सेकंद. 240 सेकंदाला 60 ने भागलं, 6 चोक 24, 4 मिनिटं ते घड्याळ पुढे झाले. एका दिवसाला किती मिनिटं पुढे? 4 मिनिटं पुढे, बरोबर आहे. मग सोमवारी सकाळी 9 वाजता ते घड्याळ लावलं, सोमवारी सकाळी 9 ते शनिवारी सकाळी 9 किती दिवस आहेत रे? मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार असे 5 दिवस आहेत. एका दिवसाला 4 मिनिटं, 5 चोक 20 मिनिटं पुढे जाणार ते घड्याळ. कशाच्या पुढे 20 मिनिटं? तर सकाळी जे 9 वाजलेत ना, त्या 9 वाजल्याच्या पुढे 20 मिनिटं म्हणजे घड्याळामध्ये कितीची वेळ दाखवली जाईल आपल्याला? 9 वाजून 20 मिनिटांची.
बरोबर आहे? समजलंय सगळ्यांना व्यवस्थित? एका तासाला 10, 24 तास म्हणजे एका दिवसाला 4 मिनिटं. मग सोमवार ते शनिवार 5 दिवस, 5 चौक 20 मिनिटं, 9च्या पुढे 20 मिनिटं, 9 वाजून 20 मिनिटं. पुढेच आहे, फक्त आता ते मागे जाते. हा, एक घड्याळ एका तासाला 20 सेकंद मागे पडते. शनिवारी सकाळी 6 वाजता घड्याळ बरोबर लावले होते, तर सोमवारी दुपारी 12 वाजता त्या घड्याळात कोणती वेळ दाखवली जाईल? मग 1 तास बरोबर 20 सेकंद मागे. ठीक आहे. मग आता बघा 24 तास काढायचं असेल तर काढा, नाही तर नका काढू. मग शनिवारी सकाळी 6 पासनं रविवारी सकाळी 6 पर्यंत 24 तास झाले. आता रविवारी सकाळी 6 पासनं सोमवारी सकाळी 6 वाजेपर्यंत पुन्हा 24 तास झाले. आता सोमवारी सकाळी 6 पासनं सोमवारी दुपारी 12 वाजेपर्यंत 6 तास झाले. यांचे 24 24 48 आणि 6 54. एका तासाला 20 सेकंद मागे, 54 गुणिले 20 1080 सेकंद मागे. याला भाग लावा 18 मिनिटं. हा ना, ते घड्याळ काय जाणार? 18 मिनिटं मागे जाणार. एका तासाला 20 सेकंद, मग शनिवार ते रविवार 24 तास, रविवार ते सोमवार 24 तास आणि सोमवारी सकाळी 6 ते दुपारी 12 वाजेपर्यंत 6 तास, टोटल 54 तास झाले. 54ला 20 ने 1080 सेकंद, त्याला जर 60 ने भागलं तर 18 मिनिटं मागे गेलं. कशाच्या मागे? दुपारी 12 वाजलेत. 12 वाजलेत म्हणजे किती वाजलेत? 11 वाजून 60 मिनिटाच्या मागे 18 मिनिटं. घड्याळात वाजले असणार 11 वाजून 42 मिनिटं. ओके, पुढे प्रश्न घ्या लगेच. एक घड्याळ सकाळी 6:30 वाजल्यापासून सायंकाळी 6:30 वाजेपर्यंत तास काटा व मिनिट काटा यात 180 अंशाचा कोन किती वेळा होतो? 12 तासामध्ये 11 वेळा होतो. ठीक आहे का? 6 ते 7च्या दरम्यान 0 वेळा तो एकमेकांच्या सरळ रेषेत असतो. ठीक आहे. 6:30 सकाळी 6:30 ते संध्याकाळी सायंकाळी 6:30 12 तास होतात. 6:30 ते 7 0, मग 7 8 म्हणजे 8 9 10 11 12 1 2 3 4 5 6, पुन्हा 6 ते 6:30 0, असा टोटल 11 तासच होणार, सॉरी 11 वेळाच होणार. दुपारी 1:30 वाजल्यापासून त्याच दिवशी सायंकाळी 7:30 वाजेपर्यंत घड्याळाचा मिनिट काटा तास काट्यामध्ये किती वेळा ओलांडणार? आता 1:30 वाजल्यापासून 2 वाजेपर्यंत तो ओलांडतच नाही, तो 1-5च्या दरम्यानच ओलांडलेला असतो. 2 ते 3 मध्ये एक वेळा ओलांडतो, 3 ते 4 मध्ये एकदा ओलांडतो, 4 ते 5 मध्ये एकदा ओलांडतो, 5 ते 6 मध्ये एकदा ओलांडतो, 6 ते 7 मध्ये एकदा ओलांडतो, 7 ते 7:30 मध्ये 0 वेळा, 7:36 ला का काहीतरी तो ओलांडतो. असा टोटल किती वेळा ओलांडला आहे तो काटा?
5 वेळा. साडेदीड, अडीच, साडेतीन, साडेचार, साडेपाच, साडेसहा, साडेसात, 6 तासामध्ये 5 वेळा तो काटा एकमेकांना ओलांडेल. पुढचा प्रश्न आहे, सोमवारी सकाळी 5 ते सोमवारी 7 पर्यंत मिनिट काटा तास काट्याला 90 अंश कोनात किती वेळा येईल? आता सोमवारी सकाळी 7 आहेत का संध्याकाळचे आहेत? ठीक आहे. आता बघा, सोमवारी जर आपण सकाळी 5 घेतलं, मग सकाळी 5 ते 6 2 वेळा आणि 6 ते 7 2 वेळा, 7 ते 8 2 वेळा, 8 ते 9 2 वेळा, 9 ते 10 तो एकदाच ओलांडतो, लक्षात असू द्या. 10 ते 11 2 वेळा, 11 ते 12 2 वेळा, 12 ते 1 दोनदा, 1 ते 2 दोनदा, 2 ते 3 दोनदा, 3 ते 4 एक वेळा, 4 ते 5 2 वेळा, 5 ते 6 2 वेळा आणि 6 ते 7 2 वेळा. काटकोन जो असतो ना तो एका तासामध्ये 2 वेळा होतो. मग 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 वेळा ओलांडला. काय असतं माहितीये का, 12 तासामध्ये 22 वेळा ओलांडतो. मग सोमवारी सकाळी 5 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत 22, मग 5 ते 6 24, 6 ते 7 26. फक्त ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवा, 9 ते 10 1, 3 ते 4 मध्ये पण एकदाच असा. घ्या. एक घड्याळ दर तासाला 6 सेकंद पुढे जातं, दुसरं घड्याळ दर तासाला 6 सेकंद मागे पडतं. सकाळी 8 वाजता घड्याळाबरोबर लावले असल्यास दुसऱ्या दिवशी पहाटे 4 वाजता त्यांच्यात किती फरक असेल? आता दोन घड्याळ आहेत, पहिलं घड्याळ दुसरं घड्याळ, एक घड्याळ पुढे जात आहे आणि दुसरं घड्याळ मागे जात आहे, बरोबर. एक 6 पावलं पुढे गेला, एक मागे गेला, दोघांमध्ये 12 पावलांचा फरक, 6 आणि 6 12 सेकंदांचा फरक एका तासात. आता ते जे तास दिलेले आहेत, ठीक आहे, बरोबर आहे, एका तासाला 12 सेकंदाचा फरक. मग आता बघा, सकाळी 8 वाजल्यापासनं दुसऱ्या दिवशी पहाटे 8 वाजेपर्यंत, मग सकाळी 8 ते सायंकाळी 8 आणि संध्याकाळी 8 ते पहाटे सकाळी 4, किती तास आहे बघा, हे 12 तास, 8, हे 8 तास, एकूण किती तास, 20 तास. आता एका तासाला 12 सेकंदाचा आहे, मग 20 तासाला 12 दुने 240 सेकंदाचा फरक. 240 सेकंद म्हणजेच किती, 4 मिनिटांचा फरक असणार दोन्ही घड्याळामध्ये. काहीच नाही, जर एक घड्याळ पुढे जाते एक घड्याळ मागे जाते तर अधिक करायचं आणि जी वेळ दिली आहे 8 ते 8 12, 8 ते 4 8, एकूण तास 20, एका तासाला 12 सेकंद, 20 तासाला 240 सेकंद म्हणजेच 4 मिनिटाचा फरक. आजचं शेवटचं गणित. आदर्श मनगटी घड्याळ व भिंतीवरील घड्याळ हे समान वेळा दर्शवतात. भिंतीवरील घड्याळात 10 वाजून 5 एक्स मिनिटं झाली होती, हातातील घड्याळात 11 वाजायला एक्स मिनिटं बाकी होती. दोन्ही घड्याळ कोणती वेळ दाखवेल? सगळ्यात महत्वाचं, जे काही तास दिले आहेत त्या तासांची वजाबाकी करायची. 11तनं 1 गेला, सॉरी 11तनं 10 गेले, 1 तास, 1 तास म्हणजे तुमची 60 मिनिटं. आता जी मिनिटं दिली आहेत त्या मिनिटांची बेरीज करायची. मिनिटं आहे तर 5x अधिक x म्हणजे 6x, बरोबर. मग 6x वजा बरोबर 60, x ची किंमत आली 10. मग आता तिथे टाका 11 वाजायला 10 कमी, 11 वाजायला 10 मिनिटं कमी म्हणजे 10:50 झाले, है ना. आणि इकडे पण 10 वाजून 5x म्हणजे 10 वाजून 50 मिनिटं, म्हणजे दोन्ही घड्याळात किती वाजलेत? 10:50 वाजले आहेत. ठीक आहे. जर तुम्हाला अशाच प्रकारचे ट्रिक आवडत असतील आणि असे व्हिडिओ आवडत असतील तर या व्हिडिओला लाईक करा, tikkar marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा. जय हिंद, thank you.